Ladies और जेंटलमैन, welcome to Kumbh नगरी प्रयागराज, जहां पर 12 सालों बाद लगने जा रहा है महाकुंभ।
तब्बल 144 वर्षांनी प्रयागराजमध्ये होणारा हा मेळावा भारतातील नव्हे तर संपूर्ण जगातील सर्वात मोठा आध्यात्मिक मेळावा म्हणून मानला जातो. तर चला करू मित्रांनो या महाकुंभ मेळाव्याचा आठवणीतील असा प्रवास. जय शिवराय मित्रांनो, आज मी चाललो आहे प्रयागराजमधील चालू असणारा पूर्ण महाकुंभ मेळा पाहण्यासाठी. यासाठी पहाटे 4 वाजता उठून माझ्या प्रवासाची सुरुवात केली. सकाळी दादर स्टेशनवरून कुर्ला ट्रेन पकडून कुर्ल्यावरून पनवेल जाणारी ट्रेन पकडली व तिलकनगर या रेल्वे स्टेशनला उतरलो. तिथून 200 मीटर चालत जाऊन मी लोकमान्य टिळक टर्मिनल्स या प्लॅटफॉर्मला येऊन पोचलो. इथून माझी ट्रेन आहे. प्रयागराजला जाण्यासाठी सकाळी 8 वाजता डिब्रुगड एक्सप्रेस ही आहे, पण लोक काल रात्रीपासूनच गर्दी करून बसली होती. मलाही भीती होती की जागा भेटणार की नाही, कारण की हा माझा जनरल डब्याचा प्रवास आहे. पण मी ट्रेनच्या 2 तास आधी जागा भेटली. पाहू शकता ट्रेन हळूहळू जसजसे स्टेशन येऊ लागले तसतसे जागा भरू लागल्या. ट्रेनमध्ये रात्रीचे सकाळचे जेवण मी आधीच आणून ठेवले होते. तर ही ट्रेन 21 तासाच्या अंदाजे प्रयागराज या जंक्शनला थांबणार आहे. उद्या सकाळी 5 वाजता ह्याचं टायमिंग आहे. ट्रेनमध्ये घरातून आणलेले सकाळचे जेवण जेवलो. तुम्ही नाही आणले असले तरी ट्रेनमध्ये खूप सारे खाद्यपदार्थ तुम्हाला इथे पाहायला मिळतात. रात्रीचे जेवण जेवलो व जसजसे भुसावळ जंक्शन आले तसे आणखी गर्दी वाढू लागली. मित्रांनो, 26 फेब्रुवारी अमावस्याच्या आधी तुम्ही गेला तर तुम्हाला गर्दी थोडी प्रमाणातच भेटेल. जिथून ट्रेन सुटणार आहे त्या जागेहूनच ट्रेन पकडा. आदल्यामधल्या स्टेशनवरून तुम्हाला जागा कोणतीही भेटणार नाही, कारण की हा मोठा प्रवास आहे. तब्बल 24 तासानंतर ट्रेन ही प्रयागराजला सकाळी 5 वाजता न पोहोचता सिग्नलवरून काही वेळ थांबल्यामुळे 7:30 वाजेपर्यंत ही ट्रेन प्रयागराज चिकी या जंक्शनच्या 2-3 किलोमीटर बाहेरच थांबली होती. सिग्नलमुळे मी कंटाळूनच गुगल मॅपच्या सहाय्याने तिथून चालण्यास सुरुवात केली, कारण की स्टेशनवरून मी अरेल घाट या घाटावर जाणार आहे, कारण की तिथून Triveni Sangam स्नान करता येते व बोटही आहे असे म्हणतात. म्हणून 6.5 किलोमीटर मी चालत गेलो. पाहू शकता ही लोकही तिथे चाललेली आहे. तब्बल 1.5 तासाच्या प्रवासानंतर मी अरेल घाटमध्ये पोहोचलो. हा 23 नंबर सेक्टर, यातील ही गर्दी कमीच आहे, तर काही घाबरण्याचे कारण नाही, कारण की येथील नियोजन खूप चांगले आहे. फक्त तुम्हाला गर्दी ही स्टेशनवर येण्या जाण्यासाठीच भेटणार, बाकी काही नाही. अरेल घाटवरून पलीकडे आपल्याला Triveni Sangam करायचे आहे. 23 व 24 सेक्टरमध्ये मी बोटी पाहिल्या, पण तेथील चार्जेस हे खूप होते की एक एक लोकांचे भाडे हे फक्त स्नान करण्यासाठी 1 ते 2 हजार रुपये लोकांकडून घेत होते. मला हा खर्च जास्त वाटला, त्यामुळे तेथील मी एका पोलीसवाल्यांशी चौकशी केली व त्यांना सांगितले की मला Triveni Sangam मधील स्नान करायचे आहे, तर त्या जागी कसे पोहोचता येईल. तर त्यांनी मला एक मार्ग सांगितला, तो म्हणजे असा की 23 सेक्टरवरून मेन रोडवरून तुम्हाला न्यू Yamuna म्हणजे नैनी ब्रिज पार करून बडे हनुमानला जायचे तब्बल 7.5 किलोमीटरचा प्रवास आहे. मी हा प्रवास निवडला व चालण्यास सुरुवात केली. जाताना बाईकवाल्यांना हात दाखवत दाखवत तिथे पोहोचण्याचा प्रयत्न केला. तुम्हीही तसा प्रयत्न करू शकता, कारण की तिथूनच पाहू शकता मॅपमध्ये बडे हनुमानाच्या मागून तुम्हाला संगम स्नान व Triveni Sangam यामध्ये स्नान करता येते. 1.5 ते 2 तासानंतर मी बडे हनुमानाच्या इथे पोहोचलो. स्टेशनवरून या bade Hanuman मंदिरापर्यंत 10 ते 12 किलोमीटर आज चाललो आहे. फायनली मी बडे हनुमानापासून विचारपूस करून मी संगम स्नानाकडे पोहोचलो. पाहू शकता ही गर्दी, एवढी ही गर्दी पाहून काही घाबरण्याचे कारण नाही, कारण की वाट जायला खूप आहे. Triveni Sangam मध्ये मस्तपैकी स्नान केले. तुम्ही महाकुंभ मेळाव्याला आला तर bade Hanuman, अक्षयवट, नागावासुकी मंदिर, वेणी माधव सरकार व तेथील काही छोटीशी अशी मंदिरे यांचे दर्शन केल्याशिवाय तुमचा हा mahakumbh melava पूर्ण होत नाही. bade Hanuman मंदिराकडे पोहोचलो, पण खूप गर्दी होती. 8 तासानंतर मारुतीचे दर्शन होणार होते, यामुळे मी तिथे न जाता तेथील अक्षयवट इथे जाण्याचे ठरवले. अक्षयवटला जाताना मध्ये आखाडे लागले होते व तिथे महाप्रसाद चालू होता. सकाळची खूप भूक लागल्यामुळे मी त्या महाप्रसादाचा आस्वाद घेतला व अक्षयवट याच्या दर्शनासाठी निघालो. अक्षयवट पाहू शकता कोणत्या तरी ह्या महाल किंवा किल्ल्यामध्ये आहे. हे रांगेतून चलत चलत पुढे गेल्यावर तोफ पाहायला मिळाली. त्यानंतर पाहू शकता हे 1000 वर्षापूर्वीचे हे अक्षयवट, रामायणात याचा उल्लेख केलेला आहे. याचे दर्शन घेतले व त्यानंतर तसेच पुढे पुढे जात मला श्रीरामा, लक्ष्मण व सीताचे मंदिर पाहायला मिळाले. तर ह्या जागेवर मी आलेलो आहे. या किल्ल्याचे नाव पालतापुरी किल्ला म्हणून हा ओळखला जातो. श्रीराम लक्ष्मण यांचे दर्शन झाल्यानंतर तिथे एक छोटीशी गुफा आहे. त्या गुफेतून छोट्या मोठ्या देवदेवतांचे तिथे दर्शन झाले. पुन्हा त्या गुफेतून वर येऊन पुढे चालत चालत मला तिरंग्याचे दर्शन झाले. तिरंगा पाहून झाल्यानंतर पुढे मला वीर पुरुषांच्या मूर्त्या पाहायला मिळाल्या. तसेच पुढे मला Saraswati मातेची मोठी अशी मूर्ती पाहायला मिळाली. त्याच्यासमोर Saraswati कूप हे मला पाहायला मिळाले. यानंतर मी राहण्यासाठी रूम पाहायला निघालो. मी आधीच नियोजन करून आलो होतो की इथे महाराष्ट्रातील लोकांसाठी राहण्यासाठी स्वस्तात मसे असे मठ आहे, ते म्हणजे जंगमवाडी मठ. इथून 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. पाहू शकता हा मठ Ganga नदीच्या समोरच तुम्हाला पाहायला मिळतो. तर मी इथे आत प्रवेश करून मी तिथे विचारपूस केली तेव्हा समजले की 300 रुपये प्रति भाडे तुम्हाला इथे राहण्याची सोय आहे एका हॉलमध्ये. व इथे सकाळ, दुपार, संध्याकाळ नाश्ता, खिचडी भात, पुन्हा नाश्ता व रात्रीचे खिचडी भात असे जेवण असते. मला हे परवडणारे होते म्हणून मी इथे राहण्यासाठी हॉलमध्ये बेड आणि आपली सर्व साहित्य घेऊन एक जागा निवडली. त्यानंतर तेथील काही लोक म्हणाले की या मठाच्या समोरच Ganga Aarti ही होते. सायंकाळी 6 वाजता मला या Ganga आरतीचे दर्शन झाले. पाहू शकता ही आरती.
व ते दर्शन झाल्यानंतर 1.5 किलोमीटर अंतरावर मॅपच्या सहाय्याने मी नागावासुकी या मंदिरामध्ये गेलो. पाहू शकता हे नागावासुकी मंदिर. यामध्ये भगवान विष्णूच्या मागील असलेल्या नागाचे इथे पूजन केले जाते व याच्या बाजूलाच तुम्हाला शक्तिपीठामधील एका देवीचेही दर्शन होते. हे पाहून झाल्यानंतर मी पुन्हा मॅपच्या सहाय्याने माधव सरकार या मंदिराकडे जाण्यास सुरुवात केली. वाटेतून मला गणपती मंदिराचे दर्शन झाले. त्यानंतर मी माधव सरकार या मंदिराचे दर्शन घेतले. पुन्हा मी मॅपच्या सहाय्याने इथे आणखी काही पाहण्यासारखे ठिकाण आहे का, यामध्ये मला अलोप शंकरी शक्तिपीठ म्हणजे देवीचे आणखी एक शक्तिपीठ इथे मला पाहायला मिळाले. पाहू शकता हे मंदिर देवीचे एक शक्तिपीठ आहे. मंदिरातील देवीचे दर्शन घेतले व पुन्हा निघालो जंगमवाडी मठ, जिथे माझी राहण्याची सोय आहे तिथे. तिथे रात्रीचे जेवण केले व मठात येऊन रात्रीची विश्रांती केली, कारण की मला आता दुसऱ्या दिवशी सकाळी 3 ते 4 वाजता लवकर उठायचे होते व bade Hanuman यांचे दर्शन घ्यायचे होते. सकाळी 5 वाजता उठलो, स्नान केले, Ganga नदीचे दर्शन घेतले व bade Hanuman या ठिकाणी जाण्यास सुरुवात केली. पाहू शकता जागोजागी ही गर्दी व धुकं, थंड वातावरण होते. शेवटी मी bade Hanuman या मंदिराकडे पोहोचलो व रांगेत उभा राहिलो. मला अर्ध्या तासानंतर मला bade Hanuman या मूर्तीचे दर्शन झाले. पाहू शकता ही मूर्ती निद्रावस्थेत तुम्हाला पाहायला मिळते. याचे दर्शन घेतले. पुन्हा रूमवर येऊन सकाळचा नाश्ता करून मी आता Ganga नदीच्या समोर असलेले नागावासुकी यांचे आखाडे पाहायला जाणार आहे. तर चला करू नागावासुकी महाराजांचे दर्शन. 13 नंबरच्या ब्रिज ओलांडून मी आता आखाड्यात चाललेलो आहे व माझा आज परतीचा प्रवासही आहे. दुपारी 5ची ट्रेन आहे व माझ्याकडे तब्बल 4 तास आहे हा आखाडा फिरण्यासाठी. तब्बल 11 सेक्टर ते 20 पर्यंत हा आखाडा आहे व तुम्हाला जागोजागी इथे महाराजांच्या आखाडे पाहायला मिळतात. इथे प्रत्येक आखाड्यामध्ये नाश्ता जेवण तुम्हाला मिळतेच. त्यानंतर मी प्रत्येक नागावासुकी व काही महाराज संतांचेही तिथे प्रत्येक ठिकाणी जाऊन मी त्यांचे दर्शन घेऊ लागलो. तुम्हालाही इथे दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. हे आखाडे 200 एकरच्या वर पसरलेले आहेत. दुपारी 3 वाजेपर्यंत माझे हे सर्व आखाडे फिरून झाले. शेवटी मठामध्ये येऊन थोडी विश्रांती केली व जाण्याचे नियोजन करण्यास सुरुवात केली. इथून जाण्यासाठी बसेस होत्या, पण गर्दी असल्यामुळे त्या बसेस बंद केल्या होत्या. त्यामुळे मी ट्रेनचा मार्ग निवडला होता. 5:30च्या 2 ट्रेन आहेत. इथून 4 ते 5 किलोमीटर मला आता स्टेशनला जायचं आहे, प्रयागराज जंक्शनला. तर मित्रांनो, प्रयागराजमध्ये 3 स्टेशन आहे. यामध्ये थोडा गोंधळ होतो. एक म्हणजे प्रयागराज जंक्शन, दुसरं म्हणजे प्रयाग जंक्शन व तिसरं प्रयागराज चिक्की जंक्शन. 4 ते 5 किलोमीटर प्रयागराज जंक्शनला जाण्यासाठी मला तब्बल या गर्दीमध्ये 2 ते 3 तास वेळ लागला, कारण की रेल्वे स्टेशनवरून प्रयागराजला येणारी माणसांना प्रथम बाहेर सोडत होती व त्यानंतर प्रयागराजवरून परतीला आपल्या घरी जाणाऱ्या लोकांना सोडत होते. दोन ट्रेन होत्या 5 ते 6. या ट्रेन लोकांना स्टेशनवर येण्यासाठी 9 वाजेपर्यंत या थांबवल्या होत्या प्रयागराज जंक्शनला. त्यामुळे काय घाबरण्याचे कारण नव्हते. पण जी ट्रेन छपरा एक्सप्रेस होती, 20 तासामध्ये मुंबईला सोडणारी होती, त्यामध्ये अफाट गर्दी होती. त्यामुळे मी त्या ट्रेनमध्ये न बसता त्याच्या बाजूला असलेली काशी एक्सप्रेस, म्हणजे मुंबईला जाण्यासाठी तब्बल 30 तास हा वेळ लागणार होता, मी त्या ट्रेनमध्ये बसलो. सीटवर बसण्यासाठी कोणतीही जागा नव्हती. मी खालीच झोपून जाण्याचा निर्णय घेतला. तिथेच रात्रीचे जेवण जेवलो. तब्बल 27 तासानंतर मुंबईत पोहोचण्यास ह्या ट्रेनला वेळ लागला. तर मित्रांनो, सर्व खर्च माझा हा 1600 रुपयेमध्ये झाला. राहणे, जेवणे, येण्या जाण्याचा प्रवास. तुम्हाला महाकुंभला येताना फक्त रेल्वे प्रवासात अडचण येते. प्रयागराजमध्ये खूप चांगले असे नियोजन केलेले आहे या गर्दीसाठी. तर मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन प्रवासात. जय शिवराय.